Hello everyone, welcome to Double Academy. पहा, सर्व विद्यार्थ्यांनी, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी सोळा ते एकोणीस जुलैच्या दरम्यान नवी मुंबई महानगरपालिकेची जी काही डिफरंट पदांसाठी एक्झाम झालेली होती ती दिलेली आहे आणि आता सर्वांना उत्सुकता आहे की त्याची रिझल्ट कधी लागणार आहे, आन्सर की कधीपर्यंत येईल. तर त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, डीएमईआर ची फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे आता कंप्लीट झालेली आहे आणि त्या रिगार्डिंग जे काही लॅब टेक्निशियन असेल, लॅब असिस्टंट किंवा फार्मासिस्ट या सगळ्याच्या रिगार्डिंग न्यू बॅचेस जे आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. तसंच बघा, जे काही लेक्चरचे व्हिडिओज आहेत ते तुम्ही अनलिमिटेड अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओज डाउनलोड देखील करू शकणार आहात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर. आता आपण बघणार आहोत की नवी मुंबई महानगरपालिका जी आहे त्याचे जे काही प्रोव्हिजनल रिझल्ट कधी येऊ शकतोय किंवा ऑब्जेक्शन फॉर्म्स जे आहेत ते त्याच्यासाठी कधीपर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन जे काही आहे फिलअप करू शकणार आहात किंवा तुम्हाला आन्सर कीची लिंक कधी अवेलेबल होईल या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. तर बघा, दिनांक तेवीस जुलै ते पंचवीस जुलै या कालावधीत ऑनलाईन पेपरमधील प्रश्नासंदर्भात आक्षेप नोंदवण्यासाठी लाईव्ह लिंक जी आहे ती सुरू करण्यात येणार आहे आणि वेबसाईट जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. तर बघा, सरळ सेवा पदभरती दोन हजार पंचवीस परीक्षा प्रक्रिया पूर्ण करण्याचे अंदाजित वेळापत्रक जे आहे ते नवी मुंबई महानगरपालिकेने डिक्लेअर केलेलं आहे. तर त्याची डिटेल इन्फॉर्मेशन आता आपण बघूयात. त्यामध्ये बघा, जो तुमचा ऑब्जेक्शन फॉर्म आहे म्हणजे तुमची आन्सर की रिलीज होणार आहे तेवीस जुलै. आन्सर की जी आहे, ऑब्जेक्शन फॉर्म जे आहेत डिझायनिंग आणि टेस्टिंग म्हणजे तुम्ही जे काही ऑब्जेक्शन फॉर्म तुमचा बनवला गेलेला आहे त्याचं डिझायनिंग आणि टेस्टिंग जे आहे ते वीस ते तेवीस जुलैच्या कालावधीत झालेलं आहे आणि H T M L link आणि तुमचा जो ऑब्जेक्शन फॉर्म लाईव्ह जो होणार आहे ते तेवीस जुलै ते पंचवीस जुलैच्या दरम्यान तुम्हाला जर काही आन्सर की मधले आन्सर्स रॉंग वाटत असतील तर त्याच्यासाठी तुम्ही ऑब्जेक्शन जे आहे ते घेऊ शकणार आहात. ते ऑब्जेक्शन फॉर्म तेवीस जुलै रोजी तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला फर्स्ट आन्सर की आणि ऑब्जेक्शन फॉर्म जो आहे तो कधीपर्यंत कधी उपलब्ध होणार आहे तर तेवीस जुलै ते पंचवीस जुलैच्या कालावधीमध्ये हा ऑब्जेक्शन फॉर्म तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहे. जर तुम्हाला आन्सर की रॉंग वाटत असेल किंवा एखादा क्वेश्चनचा आन्सर रॉंग वाटत असेल तर तुम्ही तो ऑब्जेक्शन फॉर्म फिल करायचा आहे. पर ऑब्जेक्शन तुम्हाला हंड्रेड रुपीज फी पे करावी लागणार आहे आणि ऑनलाईन ऑनलाईन फॉर्मॅटमध्येच हा ऑब्जेक्शन फॉर्म जो आहे तो फिलअप करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तीन दिवस म्हणजे पंचवीस ते सत्तावीस जुलैच्या दरम्यान हे जे काही तुम्ही ऑब्जेक्शन फॉर्म जे फिलअप केलेले आहेत त्याचं रिकन्सायलेशन जे आहे ते केलं जाणार आहे. त्यानंतर एकवीस दिवसाचा कालावधी जो आहे तो महानगरपालिका घेणार आहे की तुम्ही जे काही सजेस्ट केलेले ऑब्जेक्शन आहेत ते करेक्ट आहेत की नाही हे चेक करण्यासाठी. म्हणजे सत्तावीस जुलै ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान. आणि लक्षात घ्या, पंचवीस जुलै नंतर तुम्ही ऑब्जेक्शन जे आहे आन्सर की वरती ऑब्जेक्शन घेऊ शकणार नाही आहात. जर तुमचे काही ऑब्जेक्शन असतील आन्सर की मध्ये तुम्हाला आन्सर रॉंग वाटत असतील तर ते ऑब्जेक्शन फॉर्म तुम्ही पंचवीस तारखे म्हणजे पंचवीस जुलैपर्यंतच भरायचे आहेत. तेवीस जुलैला ही लिंक जी आहे ती लाईव्ह लाईव्ह लिंक उपलब्ध करून देण्यात येणार आहे तुमच्या सर्वांसाठी. आणि त्यानंतर बघा, एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये जे काही तुम्ही ऑब्जेक्शन फिलअप केलेले आहेत त्यावरती जी प्रोसेस आहे ती केली जाणार आहे. त्यानंतर revised H T M L link जी आहे लाईव्ह तुमच्यासाठी उपलब्ध केली जाणार आहे सोळा ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान. आणि सेकंड राऊंड ऑफ ऑब्जेक्शन जे आहे म्हणजे सेकंड आन्सर की जी आहे ती रिलीज होणार आहे. आणि सेकंड राऊंड ऑफ ऑब्जेक्शन जे आहे ते अठरा ते चोवीस ऑगस्टच्या दरम्यान ती प्रोसेस कंप्लीट होईल. लक्षात येते बघा. त्यानंतर जी काही फर्स्ट ऑब्जेक्शन फॉर्म कंप्लीट झाल्यानंतर जी काही revise H T M L live link आहे ती सोळा ऑगस्ट ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान पुन्हा ओपन केली जाणार आहे. त्यामध्ये काही लोकांना जर ऑब्जेक्शन वाटत असतील तर त्या, त्यावेळेस पण ऑब्जेक्शन सजेस्ट करू शकतात. त्यानंतर नॉर्मलायझेशनसाठी तीन दिवसाचा कालावधी त्यांनी स्वतःकडे ठेवून घेतलेला आहे नवी मुंबई महानगरपालिकेने. आणि नॉर्मलायझेशनची जी प्रोसेस आहे ती चोवीस ते सव्वीस ऑगस्टच्या दरम्यान होणार आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट जो तुमच्यासाठी असणार आहे ते म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट. तर लक्षात घ्या, तुमची प्रोव्हिजनल मेरिट मेरिट लिस्ट जी आहे ते एकोणतीस ऑगस्ट ते अकरा सप्टेंबरच्या दरम्यान तुमच्यासाठी उपलब्ध होऊ शकणार आहे. लक्षात येते, दोन गोष्टी तुमच्यासाठी महत्वाच्या आहेत. ऑब्जेक्शन फॉर्म तुम्ही पहिला जो आहे आन्सर की जी आहे तेवीस जुलै म्हणजे आज दिनांक रोजीच, आज तेवीस जुलै रोजीच रिलीज होणार आहे. तर ही तेवीस जुलै ते पंचवीस जुलैला तुम्ही जी काही आहे फर्स्ट आन्सर की तुम्ही पाहू शकणार आहात. ऑब्जेक्शन तुमचे काही असतील तर ते फॉर्म फिलअप करायचा आहे. त्यानंतर second H T M L live link कधी उपलब्ध होणार आहे ते सोळा ते अठरा ऑगस्ट दरम्यान तुमच्यासाठी second objection link live link जी आहे ती ओपन होईल. आणि त्यानंतर पर्सनल प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे ती अंदाजे एकोणतीस ऑगस्ट ते अकरा सप्टेंबरच्या दरम्यान तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिक्लेअर होऊ शकते. बऱ्याच स्टुडंट्सना ही उत्सुकता होती की कधीपर्यंत रिझल्ट लागेल किंवा कधीपर्यंत प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे ती येणार आहे. तर एकोणतीस ऑगस्ट नंतर अकरा सप्टेंबर पर्यंतच्या कालावधीमध्ये फिक्स आता महानगर मुंबई महानगरपालिकेने सांगितले की एकोणतीस ऑगस्ट नंतर जी काही आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तुमच्यासाठी डिक्लेअर करण्यात येणार आहे. बघा, सदर नमूद केलेल्या वेळापत्रकात नमूद कालावधीत आवश्यकता भासल्यास थोडेफार बदल जे आहेत ते करण्यात येऊ शकतात. म्हणजे हे जे आहे वेळापत्रक त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे, पण काही कारणास्तव याच्यामध्ये बदल देखील होऊ शकतात. पण टेम्पररी तुम्हाला जर तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कधी लागू शकते हे जर जाणून घ्यायचं असेल तर ती एकोणतीस ऑगस्ट नंतर अकरा सप्टेंबरच्या दरम्यान तुमची जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तुमच्यासाठी अवेलेबल होणार आहे. ठीक आहे.
तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंदाजित तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट किंवा तुमचा जो रिझल्ट आहे कधीपर्यंत लागू शकतोय, तुमची फर्स्ट आन्सर की कधी अवेलेबल होणार आहे आणि नॉर्मलायझेशन जे काही आहे ते कधीपर्यंत होणार आहे या रिगार्डिंग डिटेल वेळापत्रक आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर बघा, हे जे काही फार्मसिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर याच्यासाठी ज्या डिफरंट महानगरपालिकांमध्ये वेकन्सीज येतात, म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पण होती, कल्याण डोंबिवली असेल, डीएमईआर असेल, तर या सगळ्यांमध्ये फार्मसिस्टसाठी वेकन्सीज ज्या आहेत ते येत राहतात. डी फार्म आणि बी फार्म झालेले स्टुडंट क्वालिफाईड असतात या ही एक्झाम देण्यासाठी. तर त्या रिगार्डिंग पण न्यू बॅचेस जे आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत, त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की तुमची जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कधीपर्यंत लागू शकते, तुमची आन्सर की कधी रिलीज होणार आहे आणि नॉर्मलायझेशन केव्हापर्यंत होऊ शकते या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. तर अशीच इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवली जाते, त्यासाठी व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.